नमस्कार प्रेक्षक हो, नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. अनेकांनी अनुभव घेतलेत, अनेकांना अनुभव घ्यायचा आहे. आजी माझी म्हणण्यापेक्षा आधी माझी आता व्हायचे आजी, म्हणजे अजूनही इच्छा आहे मला नगरसेवक व्हायचंय. या ठिकाणी बातचीत करण्यासाठी खांडेकर आहेत वार्ड नंबर तेरा मधून. खांडेकरजी, आपल्याला पुन्हा नगरसेवक पदाची निवडणूक लढवायची आहे.
आहे.
मग आता आपण कोणत्या मुद्द्यावरती या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत? आता
निवडणूक लढवायची म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर, जे आमच्या काही रा राहिलेल्या भागातले जे काही काम बाकी असेल आणि भरपूर विषय त्या गोष्टी आहे, त्याच्यावर आम्ही निवडणूक लढवणार. आम्हाला आमदार साहेब सांगणार, राहिलेले जे आम्ही आमदार साहेबाला काम सांगणार, आमच्या भागातले जे राही भरपूर कामं असतील राहिलेले ते आम्ही पूर्ण करणार. आणि मागील पाच वर्षात आम्ही जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के भरपूर कामं केलेले आहे आणि त्याच विषयावर आम्ही पुढे निवडणूक लढवणार. तो विषय आमचा आहे. भरपूर आहे. झोपडपट्टी विषय असेल, प्रत्येक गरिबाला घर भेटलं पाहिजे, हक्काचं घर भेटलं पाहिजे. झोपडपट्टी एरिया आहे, आज लोक कुडपत्रे घरात राहत्या, पत्रे टाकून राहत्या आणि प्रत्येक जे प्रत्येक ग्रामीण भागात जे ब घरकुल योजना आहे तसे आमच्या दत्तनगर असेल, इंदिरानगर असेल, ब एकशे पाच हा एरिया असेल, प्रत्येक आल्या पाहिजे असं आमदार साहेब आम्ही काम मागणी करणार आहे.
तुमच्या भागात देखील त्या घरकुल योजना आल्या पाहिजे.
लक्ष्मीनगरला आमदार साहेबांनी बऱ्याच त्या भागात ते काम जवळजवळ केलं, नव्वद टक्के ते काम उतारे त्या लोक भेटणार आहे. आम्हाला बी हक्काचे उतारे भेटले पाहिजे असं आमचं विजन पुढे राहील.
मग आता मागील पाच वर्षामध्ये तुम्ही असे ठराविक कोणते कामं केली आहेत की ज्या वार्डामध्ये आज आपल्याला जनतेच्या विश्वासावर तुम्हाला जायचंय पुन्हा नगरसेवक होण्यासाठी?
आम्ही मागच्या पाच वर्षात जे कामं केले ते कधी पंचवीस वर्षात कामं झाले नाही. गटर असेल, रस्ते असेल, सगळ्या गोष्टी असेल, आम्ही ते काम केले. कुठं पाईपलाईन नव्हत्या, कुठं गटर नव्हती, भरपूर आम्ही भरपूर कामं केले. आमच्याकडे टाक्या बी नव्हत्या. दादा आल्यामुळं आमच्या गोरखनगरमध्ये दोन टाक्या झाल्या. आमच्या जवळजवळ पाईपलाईनचे भरपूर कामं झाले. प्रत्येक गल्लीत प्रेशरने पाणी जातं, लाईन झाल्या, भरपूर कामं झाली दादामुळं. टेन्शन आम्हाला बाकीचं पाण्या टेन्शनच राहिलं नाही. तो एक मुद्दा आहे.
ठीक आहे, निश्चितच आता आपल्या बरोबर ते इच्छुक उमेदवार होते. अगोदर ते माजी या ठिकाणी नगरसेवक होऊन गेलेले आहेत. त्यांनी त्यांच्या कामाचा मूलभूत ज्या गरजा आहेत वार्ड नंबर तेरा मधल्या त्या बऱ्यापैकी सोडवल्याचं त्यांनी सांगितलं. नंतर पुन्हा नगरसेवक का व्हायचं असं विचारलं असता त्यांनी आपल्या समोर सांगितलेलं आहे की अजून नगर पालिकेच्या हद्दीमध्ये जी काही झोपडपट्टी एरिया असेल त्या एरियामधील गरीब लोकांना आजही घर नाही आहेत आणि त्यांच्यासाठी मला हक्काचं घर व्हावं आणि सर्वसामान्य लोकांना घरकुलाचा लाभ घेता यावा शहरामध्ये देखील, यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याची देखील माहिती त्यांनी दिली आहे. अजून ते बोलताना म्हटले की हा जो कार्यकाळ आहे हा फक्त विकासाच्या मुद्द्यावरती लढण्यासाठी मला नगरसेवक व्हायचं आहे. जनतेच्या विश्वासावरती मी नगरसेवक होणार आहे. निश्चितच अशाच प्रकारच्या इच्छुक उमेदवारांच्या अजून मुलाखती आपण घेणार आहेत. तोपर्यंत नमस्कार.